नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महिला दिनाचे औचित्य साधून पेठवडगाव इथल्या ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालयामध्ये हळदी कुंकू, राजयोगाचे महत्त्व यासह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालयामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त हळदी कुंकू, राजयोगाचे महत्त्व यासह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, ॲडव्होकेट मनीषा शहा, शुभांगी शहा या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी ब्रह्माकुमारी सेंटरच्या मुख्य संचालिका शिवाली बेहेनजी वडगाव यांनी सर्व महिलांना आपल्या घरामध्ये सुखमय शांतीचे वातावरण कसे राहील याच्या सुंदर टिप्स सर्वांना दिल्या. यानंतर छाया बेहेनजी, नम्रता बेहेनजी, वैशाली बेहेनजी यांनी राजयोगाचे महत्त्व आणि महिला सशक्तीकरण याचे महत्त्व सांगणारी छोटीशी नाटिका सादर केली. नंतर प्रियंका बेहेनजी, जयश्री बेहेनजी, सजाक्का बेहेनजी यांनी तिलक लावून पुष्पगुच्छ देऊन पाहुण्यांचे स्वागत केले. नंतर विद्याताई पोळ यांनी सदैव हसतमुख कसे राहावे याचे स्वतःच्या जीवनातील काही किस्से सांगून अतिशय सुंदर रीतीने सर्व महिलांचे मार्गदर्शन केले. यावेळी ॲडव्होकेट मनीषा शहा यांनी महिला दिनाची सुरुवात कशी झाली याविषयी सर्वांना माहिती सांगितली. यानंतर तीन मिनिट मेडिटेशन करून कार्यक्रमाची सांगता झाली. या निमित्ताने सर्व महिलांना शिवबाबांच्या घरातील छोटीशी गिफ्ट व प्रसाद देण्यात आला. या कार्यक्रमास दीडशे महिला उपस्थित होत्या.
आवाज सुद्धा ऐकत आहात है ना, ह्याला सुद्धा करंट सप्लायला केलेला आहे. तसं आम्हाला सुद्धा हे देहाचं रबरी आवरण विसरायचं, हे आलं की ना सगळं येतंय बघा, मग येतंय की नाही? आपण सगळे अनुभवी आहोत. ह्याला जरासं विसरायचंय आणि थोडंसं आपण आतमध्ये जायचंय, आपल्या आतमध्ये जायचंय, आत्मस्मृतीमध्ये. आणि जेव्हा आत्मस्मृतीमध्ये जाणार तेव्हा माझा पिता परमात्मा, त्या परमात्म्याची स्मृती मला येणार. बघा तुम्ही सगळे. आणि जेव्हा आपण अशी परमात्म्याची स्मृती करणार तेव्हा त्या परमात्म्यामध्ये जे गुण आहे ते ऑटोमॅटिक आपल्यामध्ये भरत जाणार. आणि हे भरण्यासाठी इथं रोज मेडिटेशन शिकवलं जातं. ह्यालाच मेडिटेशन म्हटलेलं आहे की ते गुण आपल्यामध्ये भरणं ईश्वराचे.
मग असं आलं की परमेश्वर या धर्तीवर आलेत आणि तो द्यायला लागलेला आहे. आणि तो दिवस आहे महाशिवरात्र. परवा आहे ना महाशिवरात्र, परमेश्वराचा या धर्तीवर येण्याचा दिवस. आपण सगळेजण खूप मोठ्या थाटामध्ये साजरा करत आहोत, उपवास करतो, काय काय करतो, होय की नाही? त्या दिवशी मात्र बरंच काय काय स्त्रियांचं असतंय, जागरण असतंय, उपवास असतो, काय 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 ठिकाणी सप्ताह वगैरे केले जातात, महाप्रसाद असतो. अरे पण आपण हे सगळं करतो ह्याचा अर्थ काय आहे हा कोणालाच माहिती नाही. तो परमेश्वराला, परमेश्वराने इथं आपल्याला स्पष्ट केलं. आज आपण उपवास तपास करतो ह्याचा अर्थ काय? फक्त खिचडी खाणं म्हणजे उपवास नव्हे. उपाशी राहणं म्हणजे आज तर काय म्हणतात, शरीराला रेस्ट म्हणजे उपवास. त्याचा पूर्ण अध्यात्म अर्थ विसरला. ज्यूस आहे, पण तो ज्यूस काढण्यासाठी त्याची पण प्रोसेस आहे ना, आहे की नाही? कसा काढताय ज्यूस? हातात घेतला पण लगेच ज्यूस निघाला नाही. ज्युसर मध्ये किंवा मिक्सर मध्ये त्याला घातल्यानंतर ज्यूस आपल्याला मिळतो. तसं आज आपल्या सर्वांच्या मध्ये हे गुण आहेत, सुख, शांती, आनंद, प्रेम, पण सुप्तावस्थेत आहे. हे जागृत कसे होणार? जेव्हा मी माझं कनेक्शन जो पॉवर हाऊस आहे, सुप्रीम पॉवर आहे, मूल्यांचा स्रोत आहे, त्यांच्याशी जोडणार, तेव्हा माझ्यामध्ये असणारे हे सगळे गुण पुन्हा जागृत होणार. कळलं? जे घागर रिकामी झाली ती भरणार कधी? त्याच्यात घातल्यानंतर, है ना? मग हे घालण्याची प्रोसेस म्हणजे काय? ईश्वराशी कनेक्शन जोडणं, परमात्म्याशी कनेक्शन जोडणं, मनबुद्धीचं. मग त्याच्यासाठी काय आपल्याला घरदार सोडायची गरज नाहीये, कुठे जंगलात जायची गरज नाहीये. आपल्या परिवारात राहत असताना, परिवाराला सांभाळत असताना थोडासा वेळ काढायचा, थोडासा वेळ स्वतःसाठी. आणि काढू शकतोय आपण. तासन तास टीव्ही बघत असतो, गप्पा मारत असतो. तो वेळ जर जर असा आपण काढला तर आपलं आणि आपण आपल्या परिवाराचं आणि अनेकांचं कल्याण करू शकतो. कळलं? ईश्वर सर्वशक्तिमान आहे, पण त्या सर्वशक्तिमानाला आपण जाणून घेतलं पाहिजे. परमेश्वर आम्हा सर्व मनुष्य आत्म्यांचा पिता, जसं या शरीराचे पिता शरीरासारखे आहेत ना, आहेत की नाही? शरीरासारखे आहेत. पण ह्या शरीराला चालवणारी आपण जी चेतना आहे, आत्मा आहे, तिचा पिता आहे परमात्मा.
आणि तो परमात्मा राहतो ब्रह्मांडामध्ये, परमधाममध्ये. त्याचा कलर लाल आहे, म्हणून तुम्हाला आल्याबरोबर हळदी कुंकू लावलेलं आहे. तुम्हाला माहित आहे, तुम्ही दरवर्षी हळदी कुंकवाचे कार्यक्रम अनेक ठिकाणी करताय. का लावतो हळदी कुंकू? का मान देतो? हळदी कुंकू म्हटलं की स्त्री हातात टाकतात आणि पळतात, पण का हे माहिती नाहीये. कुंकू अर्थात आपलं ब्रह्मांडाचं तो कलर आहे, आपलं घर. आणि ज्या घरातून आपण या सृष्टीच्या नाटकात आलो त्या सृष्टीच्या नाटकामध्ये सुख, शांती, समृद्धता होती, ज्याला स्वर्ग म्हटलेलं आहे. त्याचा कलर आहे पिवळा, म्हणून हळद लावली जाते. आणि त्याला आपण खूप महत्व देतो, कारण त्या दोन्हीही स्थानावर दुःख, अशांती ह्या गोष्टीच नाही आहेत. ब्रह्मांडामध्ये तर शरीर नसल्यामुळं कशाचाच प्रश्न येत नाही, आणि स्वर्गामध्ये तर सगळे खूप सुखी संपन्न होते, खूप सुखी संपन्न, समृद्धता होती. त्यामुळे दोन्ही युगामध्ये लढाई, झगडा, कलह, क्लेश, वैर भावना बिलकुल नाही. पण खाली उतरत जन्म घेत आला ना, तसं मग हे आपल्यातले हे चांगले गुण हळूहळू कमी होत अवगुण वाढत जातात, आणि जसं अवगुण वाढत जातात तसं मग आपला कलह क्लेश होत जातो.
सुरुवात करते. रिस्पेक्टेड सन्माननीय ताईसाहेब, बेनजी, अनिल काका आणि इथे आलेल्या सर्व माझ्या भगिनी, आज आपण महिला दिनाचा औचित्य साधून इथे जमा झालेलो आहे. मग आपण इथून जाताना बेनजीने तर अगदी खूप काही काही सांगितलं. म्हणजे मी विचार करत होते जर माझा बोलायची वेळ आली तर मी काय बोलू, पण त्याने बरंच काही बोललं. त्यानंतर ताई साहेबांनी पण खूप काही सगळं सांगितलं. माझ्याकडे आता काही तसं उरलेलं नाहीये, पण मी थोडं सांगायचा प्रयत्न करते. महिला दिनानिमित्त सांगितलं, महिला दिन हा आज आठ मार्चलाच का साजरा करायचा? आपण वर्षभर पण साजरा करू शकतोय. फक्त बऱ्याच वेळेला असं होतं की स्त्री ही अबला आहे ह्या दृष्टिकोनातून तिला बघितलं जातं, पण आता स्त्री ही अबला नाही झाली, ती सबला झाली आहे. आपण कितीतरी उदाहरणं पाहिली, इतिहासापासून पाहिली, अगदी ब्राह्मी सुंदरी, त्यानंतर पुढे बघायचं झाशीची राणी, जिजाऊ माता, कितीतरी अशा उदाहरणं आहेत. अगदी आत्ता पाहायचं झालं तर आदिवासी जमातीतून आलेल्या आपल्या द्रौपदी मुर्मू आणि आपल्या अख्ख्या भारताचं अर्थकारण जे सांभाळणारे आपल्या सीतारामन, कितीतरी अशी उदाहरणं आहेत. आणि त्यानंतर अगदीच हे आपल्याला उदाहरण सांगायचं झाले, त्याच्या पुढचं अगदी गाव पातळीवर म्हणायला गेलं तर आपल्या ताईसाहेब आहेतच. म्हणजे एक आपल्यासमोर ज्वलंत उदाहरण आहे की कुणाचा तरी आपण आदर घ्यावा अशी एक व्यक्ती म्हणजे ताईसाहेब आहेत. त्यानंतर आपल्या बहीणची, त्या देखील खूप खूप असं सांगितलं. मी आता नेहमीच कोर्टात काम करते, त्यामुळे माझ्याकडे नेहमी अशा केसेस येतात. डिवोर्सची केस येते, नंतर वाटणी दोन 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 भावांच्या मध्ये पार्टिशन असतं, तर अगदी इतके सख्खे भाऊ आलेले असतात जन्माला पाठीला पाठ लावून, पण तिथे आल्यानंतर एकमेकाचे इतके ते वैरी असतात की ते एकमेकाकडे पाहायला सुद्धा तयार नसतात. जर दोघे नवरा आणि खूप म्हणजे खूप आता डिवोर्सची केसेस खूप आल्या आहेत आणि सरकारने पण खूप कायदे स्त्रीच्या बाजूने काढल्यामुळे त्या स्त्रिया स्त्रियांना अगदी बिनधास्त जातात. पण आपण कोर्टात, मी जरी वकील असले तर आपण कोर्टात जायचं का, हा पहिला प्रश्न आहे. कारण आपली भारतीय संस्कृती सांगते आपण नाही जायचं. आपल्या सगळ्यांना, आपल्या आई, बहीण, वडील सगळ्यांना धरून चालायचंय. हे जर आपण कुटुंब सांभाळलं, जसं ताईंनी सांगितलं तसं आपण सुद्धा आपल्या घरातलं कुटुंब आपण सांभाळू शकतोय. आणि हे सगळं आपल्या ह्या स्त्रीच्याच हातात आहे, कसं सांभाळायचं, कसं त्या घरात मॅनेज करायचं. आणि ते ते स्त्रीनं सांभाळलं तर परत कधीही महिला दिनाची वेळ येणार नाही. वेळ काय येईल, तीनशे पासष्ट दिवस महिला दिन, प्रत्येक दिवशी महिलांचं सगळीकडे राज्य असेल. आणि ती एकच जाता सांगते, इंग्लिश आपण सगळ्यांनाच इंग्लिश आवडतंय, मग त्यामध्ये एक वर्ड आहे वुमन. वुमन कधी त्यामध्ये ओ प्लस मॅन, मॅन एकटा आहे पण वुमन वाव डब्ल्यू ओ दिले, ओ ओ मॅन म्हणजे कशी ती अशी वुमन, तिला पाहिल्यानंतर वो असा शब्द प्रत्येकाच्या तोंडातून निघतोय. पण असं नाही म्हणलं जात मॅन, मॅनला म्हणलं जात नाही. म्हणजे तुम्ही किती, आपण सगळ्याच आणि किती सशक्त आहोत, आपण काय करू शकत नाही, हे सगळं ह्या शब्दातून आपल्या लक्षात येतंय. मग एवढंच मी सांगते की प्रत्येक वेळेला महिला दिनाची गरज नको, आपण सगळेच एकमेक, ताईंनी सांगितलं, बहीणजींनी सांगितलं, त्या पद्धतीने आपलं परिवार सांभाळला तर आपलं गाव, गाव झाल्यानंतर आपला देश, आपलं सगळंच आपण एकमेकाशी जोडून राहू. आणि सगळ्यांना मी परत एकदा नाही म्हटलं तरी महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि माझे चार वाक्य संपवते.
ओम शांती. आत्ताच बहनजींनी इतक्या छान सगळ्या शब्दामध्ये आपल्याला सगळं सांगितलंय की त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर मला खरंच प्रश्न पडलाय की काय बोलायचं, कारण का असे अनुभव नेहमी यायला पाहिजे.
आयुष्यामध्ये स्थिरता येण्यासाठी, आयुष्य व्यवस्थित जाण्यासाठी असा अनुभव आल्याशिवाय आपण पुढची वाटचाल करू शकत नाही. मला हळदी कुंकवासाठी म्हणून अनिल भाईंनी सांगितलं. वास्तविक पाहता माझ्या करणचे सी बी एस ईचे दहावीची पर-, परीक्षा चालू आहे आणि त्यांना वर्ष वर्षापूर्वी दहावीला आल्यानंतर मला एक गोष्ट सांगितलेली की मा, मी तुम्हाला कधीही म्हणणार नाही माझ्या स्कूलमध्ये या, माझा अभ्यास काय चाललाय बघा, माझ्यावर बसा, पण माझी परीक्षा चालू झाली की एक तासही तुम्ही मला कुठं सोडून जायचं नाही. मी वडगावमध्ये परवा पण दोन तीन कार्यक्रम झाले, मी गेले नाही, पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम, हळदी कुंकवाचं आमंत्रण आणि नाही म्हणणं मला योग्यच वाटलं नाही. आणि म्हणून आणि ते आले ते खूप छान झालं. इतक्या सगळ्या ज्योती मला इथं भेटल्या, फार महत्वाचं वाटतं. आता आपल्याला बाईंनी इतक्या छान छान गोष्टी सांगितलेल्या आहेत. मला वाटतंय ह्याच्यापेक्षा काय आहे, प्रत्येकाला त्रास आहे, प्रत्येकाला काही ना काही कुठल्या ना कुठल्या गोष्टीची एक पुढे वाटचाल करताना अडचणी निर्माण होतात. आणि हा सर जे अडचणी आहेत ना, त्या अडचणीला आपण ज्यावेळी म्हणतो की मलाच का, हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न येतो. आणि मलाच काच उत्तर मला वाटतंय या विद्यालयात मिळतंय आपल्याला, आणि त्याच्यासाठी आपल्याला इथे यायचंय. मला ज्यावेळी ना मी म्हणजे आबांचं नाव मला माहित नाही इथल्यापैकी कोणी ऐकलंय, माझ्या आजोबांचं बळवंतराव यादव, असं असं त्यांचं असं व्यक्तिमत्व होतं की त्यावेळेपासून आमच्या वाड्याला दरवाजा नाही. कुणी आलं तर कधी ते रिकाम्या हाताने गेले असं कधीही नाही. आणि मी त्यांची एकुलती एक नात. माझ्या जन्माच्या अगोदर पप्पा नगराध्यक्ष. मग तुम्ही विचार करा की घरामध्ये बाकी कुठल्याही गोष्टीला कमी नव्हतं, पण त्याचा एक दुसरा असा परिणाम होता की मला मैत्रिणीच कोण व्हायच्या नाही. बाई ती मोठ्याची पोरगी, तिच्या नादी लावू नका, हे सगळ्यांचं वाक्य. ना खेळायला कोणी, ना बोलायला कोणी, ना कुठल्या गोष्टीला कोणी. आणि त्यावेळी ना मी एक आठ नऊ वर्षाची असेल, आबांनी मला मांडीवर घेतलं आणि मला काय सांगितलं, ठीक आहे तुला कोण नाही ना खेळायला, तू स्वतःशी बोलत चल, आणि ते जर तुला जर जड जात असेल ना तर चल मी तुला दाखवतो जे तुझं सगळं ऐकून घेते. आणि कुठे नेलं माहिती मला? देवघरात नेलं. आणि त्यावेळेपासून ना मला देवाबरोबर बोलायची सवय लागली.
मग खरंच खरंच ही सवय आहे. काही झालं म्हणजे अगदी पोलीसांच्या बरोबर लग्न झाल्यानंतर काय झालं असेल, कुठे काय घरात काय झालं असेल, तिथं रिॲक्ट व्हायचं नाही. नियम काय होता त्या गोष्टीचा की तुला कुणी काय बोललं, कुणी काय सांगितलं, कुणी काय तुला हे दिलं, त्रास दिलं, तिथं उलट उत्तर मात्र द्यायचं नाही. पहिल्यांदा यायचं, देवाला सगळं आपलं गाऱ्हाणं सांगायचं, मन मोकळं करायचं आणि त्यालाच विचारायचं ह्याच्यावर मार्ग काय.